तुपगाव ग्रामपंचायत हद्दीत सरपंच रविंद्र कुंभार यांच्या हस्ते व्यायामशाळेचं भूमिपूजन. आमदार महेश बालदी यांच्या स्थानिक आमदार निधीमधून तुपगाव गावासाठी 7 लाख रुपये व्यायामशाळेसाठी मंजूर झाले असून 78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तुपगाव ग्रामपंचायतीचे सरपंच रविंद्र कुंभार यांच्या शुभ हस्ते व्यायामशाळेचं भूमिपूजन श्रीफळ फोडून करण्यात आलंय. सध्याच्या धकाधुकीच्या जीवनात आरोग्याच्या विविध तक्रारी निर्माण झाल्या. यासाठी परिसरातील युवकांना आपली शरीर बांधा मजबूत करता यावा, व्यायामातून त्यांचे आरोग्य सुधारावं, यासाठी व्यायामशाळा सुरू करण्याचा सरपंच रविंद्र कुंभार यांचा मानस होता. अखेर स्वातंत्र्य दिनानिमित्त तुपगावात व्यायामशाळेचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी तुपगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुयोग भालेकर, सचिन साखरे, कांताताई नागावकर, ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टी खालापूर आरोग्य सेल अध्यक्ष विजय ठोसर, गावाचे पोलीस पाटील किशोर गुरव, नथुराम गुरव, कल्पेश गुरव, स्वप्नील नागावकर, मनोज गुरव, सतीश सोनवणे, शेखर मोरे, रमेश पाटील, दत्तात्रय हातनोलकर, सचिन कालेकर, सचिन कुंभार, सचिन साळवी, मनोज कुंभार, चैतन्य कुंभार, रवींद्र कुंभार, प्रशांत परीट, सनी कुंभार, मृगण व्हेल्लार, गणेश गुरव, केशव गुरव, देवेंद्र कुंभार, देविदास गुरव, दिलीप साळुंखे, दिलीप गुरव, रवींद्र दळवी, राकेश दळवी, अविनाश दळवी, यशवंत बिरवाडकर, रोहित गुरव, मंगेश गुरव आदी ग्रामस्थ, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कल्पेश गुरव यांनी आमदार साहेबांचे ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह करता bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.